KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आपण आलेल्या सर्व समाज बांधवांना मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा हा चालू होता. गेल्या सत्तर वर्षापासून अनेक मराठा समाज बांधवांनी आपलं योगदान दिलेलं आहे, अनेकांच्या आत्महत्या झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं प्रत्येक राज्य सरकार प्रत्येक राज्य सरकारमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाचे लोक सत्तेत आलटून पालटून आले. अनेकांनी आपल्याला आरक्षण दिल्याच्या खोट्या बातम्या केल्या, कोर्टात आरक्षण आपलं दरवेळेस अडकायचा प्रयत्न झाला. परंतु जी महत्वाची खुट्टी हा शब्द जो मनोज जरांगे पाटलांनी सांगितला, महत्वाची जी खुट्टी राज्य सरकार दरवेळेस आरक्षणामध्ये मारत होतं ती खुट्टी म्हणजे त्यांनी मनोज जरांगे पाटलांनी कायमची उपसून टाकली आणि सकल मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळण्याचा लढा लढला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्यात आलेलं आहे. आता हे आरक्षण आपल्याला कशा पद्धतीने मिळणार आहे ते त्यांनी काल सांगितलं. हे आरक्षण म्हणजे ज्यांना मराठा समाजातील ज्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, म्हणजे आपल्या मुरुममध्ये बेंडकाळे कुटुंबांना मिळालेलं आहे, तर बेंडकाळे कुटुंबांचे जे काही नातेवाईक असतील ते त्यांची नातेवाईक असल्याची वंशावळ दाखवल्यानंतर त्या सरसकट नातेवाईकांना सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्यात येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने जवळपास महाराष्ट्रातल्या नव्वद टक्के मराठ्यांना आरक्षण मिळणार. मग राहिलेल्या दहा टक्के मराठ्यांच्या आरक्षणाचा का हा प्रश्न आहे? तर सध्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावखेड्यांमध्ये, वाडी वस्त्यावरती, प्रत्येक शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी मराठा सर्वेक्षण सध्या सुरू आहे. तर त्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून उरलेल्या दहा टक्के मराठा समाजाला त्यांची आर्थिक परिस्थिती, त्यांची सामाजिक परिस्थिती, त्यांची सगळी शैक्षणिक परिस्थिती पाहून त्यांना ते उरलेल्या दहा टक्के मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे असं मनोज जरांगे पाटलांच्या समितीच्या वतीनं काल सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील ह्या एका व्यक्तीनं तहान भूक सगळं विसरून आपल्या सगळ्याच समाजाच्या हिताचा सगळ्यात मोठा हा आरक्षणाचा लढा लढलेला आहे. आणि या आपल्या मुरुममध्ये सुद्धा आपण साखळी उपोषण केलं. त्या साखळी उपोषणामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्या खांद्याला खांदा लावून आपल्या मराठा माता भगिनी सुद्धा आल्या आणि हा खऱ्या अर्थानं मराठा समाजाचा जो लढा होता हा गरजवंत मराठ्यांचा लढा असं सांगण्यात आलं. परंतु हे सरसकट सगळ्याच मराठा गरीब श्रीमंत सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळं याच्या अगोदरपासून आपण समाज म्हणून जसं एकत्र आलो, या पुढील प्रत्येक गोष्टीसाठी सगळ्यांनी समाज म्हणून सगळ्यांचे राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील, कुठले ग्रुप असतील, काय काय न ठेवता सगळं बाजूला ठेवून सगळ्यांनी सगळे जोडे बाजूला ठेवून मराठा समाज म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन मराठा समाजाच्या सगळ्या गोष्टीसाठी त्यामध्ये येणाऱ्या काळातले जे काही आपल्याला प्रश्न उपस्थित होतील ते सगळ्यांनी एकत्रित येऊन मिटवण्यासाठी आपल्याला लढत राहायचं आहे.
की मराठा समाजानं किंवा इतर समाजानं सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला, मग ते मुस्लिम असतील, इतर वेगळ्या प्रकारच्या समाजाने आम्हाला या लढ्यासाठी सहकार्य केलं, त्याची सहकार्याची भूमिका होती. त्याबद्दल मराठा समाज तर आपले आभार मानायचेच आहेत की या ठिकाणी मराठा समाजानं आपली जात, पक्ष समजा गोष्टी या ठिकाणी बाजूला ठेवून या लढ्यामध्ये या ठिकाणी पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्वांचे मुरुमवासियाचे, मुरुम परिसर सर्व लोकांचे, सर्व समाजाचे आम्ही या ठिकाणी पहिल्यांदा आभार मानतो. आणि विशेष करून पहा की आता पुढे या ठिकाणी आज शासन, महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री त्या ठिकाणी आले, त्यांनी या ठिकाणी पत्र वगैरे देऊन उपोषण वगैरे सोडलं. जरांगे पाटलाचे आपण आभार मानले पाहिजे, ते नेते होऊन गेले, पण तो कोणी या ठिकाणी ह्या गोष्टीला लक्ष घातलं नाही. विशेष करून पहा की आता पुढे आमची जी एकजूट आतापर्यंत होती आहे, अजून सुद्धा पुढे जाऊन या ठिकाणी आता मनोज पाटलांनी जे सांगितलं की कुठल्या अजूनही कुठल्या काही शिल्लक आहेत त्या कुठल्याच बघा की आता जे आरकडे मागे जे आरकडे अध्यादेश काढले, रद्द केले सुप्रीम कोर्टात, आता परत ते आंध्र डोळ्याचं जात आहे आता कोर्टामध्ये, आणि ते गेलं ना की शंभर टक्के आणि कोर्टामध्ये आपली लढाई लढावं लागणार आहे. विशेष करून या ठिकाणी अध्यादेश काढले जरी असलं, आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो, परंतु पुढे सुद्धा जशी आमची एकजूट आज आहे की तशीच एकजूट आपल्याला पुढे सुद्धा भविष्यामध्ये काही प्रसंग आले तर मनोज जरांगेंनी काल म्हटलं बाबा की शेवटपर्यंत मी मराठा समाजाच्या सोबत आहे, आणखीन कुठले प्रसंग आले तर आपल्याला लढाई लढावं लागणार आहे. यासाठी लढाई आपण पूर्णपणे जिंकली असा विषय नाही, आज आपल्याला आणखीनही आपली एकजूट दाखवावी लागणार आहे. भविष्यामध्ये आणि काही प्रसंग आलाच, कोर्टाचा असेल, आणखीन काही असेल, बऱ्याचशा कटकटीच्यामध्ये की ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल अंमलबजावणी, इम्प्लिमेशन जे महत्वाचं आहे की आज तुम्ही जे आर काढलो, अध्यादेश काढलो, समजा ठीक आहे तुम्हाला मला व्हायरल झालं, पुढे अंमलबजावणी कोण करणार? मागे या अशा प्रकारचे अध्यादेश काढले गेले होते, परंतु त्याची अंमलबजावणी अजिबात झाली नाही आणि काहीतरी काड्या करून कोर्टात जा, इकड जा, तिकड जा, असं नाही तसं नाही असा प्रकार त्या ठिकाणी झाला. तर आम्ही सर्व समाजाने, आपल्या मराठा समाज बांधवांना विनंती करतो की त्या लोकांनी सर्वांनी आणखीन आपल्या ठिकाणी एकजूट दाखवावं लागणार आहे आणि येणाऱ्या प्रसंगाला आपण निश्चितपणे तोंड द्यायला तयार आहोत. मग बघा कालच्या पैशामध्ये कोट्यवधी लोक त्या ठिकाणी आले होते, म्हातारे कोतारे आमच्या सर्व सर्वच या ठिकाणी लहान मुलापासून ते बायका लेकरापासून या ठिकाणी त्या ह्याच्यामध्ये सभा सहभाग घेतला. त्याबद्दल सर्वांच्याच महाराष्ट्राच्या वतीनं मी सर्वांच्या मुरुमवासियांचे सर्व या ठिकाणी जमलेल्या लोकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
एकजूट झाली. एकजुटीची काय ताकद असते हे मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला दाखवून दिलेली आहे. गेल्या सात आठ महिन्यापासूनचा हा लढा आपला मनोज जरांगे पाटील आपल्या स्वतःच्या खांद्यावर घेऊन मराठा समाजाला जे आपल्या हक्काचं आरक्षण होतं, जे की गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून ज्या लोकांना आपलं आरक्षण स्वतःचा आपल्या स्वतःच्या खिशात घालून घेऊन दणक्या मारवत फिरवत होते, अशा लोकाला उत्तर देण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. कारण की खरं तर तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की समाज जर एकत्र झाला, समाज जर एकजुटी झाली तर समाजाचं काय काम होतं आणि कसं आरक्षण मिळत नाही अशा पद्धतीच्या भावनेतून जरांगे पाटलांनी मराठा समाजाचा लढा स्वतः खांद्यावर घेऊन लढला. खरं तर तुम्हाला सांगायचं आहे, आपली अजून लढाई संपलेली नाही. जोपर्यंत आपल्या हातामध्ये आपले स्वतःच्या आरक्षणाचं कुणबी मरा मराठा प्रमाणपत्र आपल्या हातामध्ये जोपर्यंत आपल्याला येत नाही तोपर्यंत आपला लढा संपलेला नाही. तर असं समजू नये की जी आर आला आणि लगेच आपला बाबा आपल्याला आरक्षण मिळालं आरक्षण मिळालं अशा पद्धतीचं हे काम झालं नाही पाहिजे. आपल्या शहरामध्ये आपले माजी नगरसेवक यांना श्रीकांतजी बेंडकाळे यांना कुणबी मरा मराठा असा प्रमाणपत्र त्यांना मला वाटतं गेल्या महिन्यामध्ये तुम्हाला मिळालेलं आहे. खरं तर बघा कशी गोष्ट आहे, गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून त्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र होतं तर त्यांना आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही. तर हे फुकट खायची जी सवय लागलेली होती आणि आपलं द्यायचं नाही आणि फक्त दुसऱ्या समाजाला उठकवून बसवायचं आणि आपल्या हक्काचं आरक्षण त्यांनी खायचं अशा पद्धतीच्या भावनेतून काही लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत होते. त्या राजकारणाला उकरून करण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. यापुढे सुद्धा आपल्याला आपल्याला असंच एकजूट ठेवायचे आहे आणि असंच आपल्याला जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आपल्याला जे काही आपल्याला आश्वासन येईल, जो राजकारण असेल, ज्या काही विरोधी पक्षामध्ये काही लोक असतील त्यांना आपल्याला हे सगळे सोडून आपल्याला मराठा समाजासाठी लढण्यासाठी यायचं आहे.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुर पुकारलेल्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या वतीने सकल मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याचा अध्यादेश काढण्या काढण्यात आलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर मुरुम शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीने एक जल्लोष साजरा करण्यात येत आहे आणि ते जल्लोष साजरा करत असतानाही मराठा समाजाच्या वतीने की हा अध्यादेश जरी काढलेला असला तरी यापुढेही या अध्यास अध्यादेशाला अनेक अडवणूक होऊ शकतात. यासाठी मराठा समाजाच्या वतीने जसे एकजुटीने आतापर्यंत आपण लढत आलेलो आहोत त्याच पद्धतीने यापुढेही मराठा समाजाने एकजुटीने आपल्याला लढायचं आहे असे आव्हान सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेले असून यापुढेही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला असेच मराठा समाजाने एकजुटीने साथ द्यावी असे आव्हान मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाला सरसकट आरक्षणाचा अध्यादेश निघालेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुरुम शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीने संध्याकाळी पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ते संपूर्ण शहरातून एक विजयी रॅली, भव्य दिव्य विजयी रॅली निघणार असल्याचे मराठा समाजाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण मराठा समाजाला आव्हान करण्यात आलेलं आहे की शेकडोच्या संख्येने या रॅलीत सहभाग नोंदवावा असे आवाहन सकल मु मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. KARMDAND मराठीवर channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.